नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हॅलो,
तुम्ही उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याचं जवळपास निश्चित केले, काय कारण हे नेमकं?
हे वेगवेगळे कारण आहे, ते असं एक कारण नाही सांगता येणार. गेल्या अनेक वर्षापासून जे काही चाललं आहे आता पार्टीमध्ये, आता इतक्या वर्षाला आम्ही पार्टीमध्ये काम करतोय, माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते असतील, हजारो कार्यकर्ते असतील, मी सुद्धा 95पासून काम करतोय. अशा ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचं काम केलं जिथं भारतीय जनता पार्टी नावसुद्धा करू शकत नव्हतं, असे आमचे जे वार्ड होते त्या वार्डामध्ये. पण आता जे काही चांगले दिवस आले किंवा चांगले हे, तर आता जे काही समीकरण बसलं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आवडलेलं नाही, म्हणजे माझ्यासहित कोणालाच आवडत नाही, पण आम्हाला तसं काही बोलायचं कुठं ॲक्सेस पण नाही. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आता जे आम्ही काम करतोय ते भारतीय जनता पार्टीसाठी न करता आम्ही शिंदे गटासाठी काम करतो असं आम्हाला वाटतं. असं आम्हालाच नाही तर आता मतदाराला सुद्धा वाटतंय का त्यांच्याकडे गेलं का ते आम्हाला एकच म्हणतायत की तुम्ही शिंदे गटाचं काम करताय, भारतीय जनता पार्टीचं काम करताय. मग आता भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे की शिंदे गटाचं काम करायचं आहे? आणि शिंदे गटाचं जर वजे उचलायचे असेल आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्याला तर कौरव उचलायचे, लोकसभेला उचललं, विधानसभेला उचललं, महापालिकेला पण ते हे करणार. आणि ज्यावेळी स्थानिक लेवलची निवडणूक येते तेव्हा नेते पण बाजूला होऊन जातात, मग त्यावेळेस तिथे मध्ये आपापले लढा, मग तिथं आमच्या विरोधात उभा राहतात. आणि आता ते काय त्यांचं सर्रास लूटमार चालू आहे सत्तेत असल्यामुळं. ते त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे नाही, पण त्याचे काही त्यांनी आहेत केले कार्यकर्ते ठेकेदार स्वरूपात, ते पैसे कमवणार, आमच्या कार्यकर्त्याचे खर्च करणार आणि ते उद्या आमच्याच लोकांना पाडणार. त्याच्यामुळं कार्यकर्त्याचीच नाही तर मतदाराची सुद्धा मानसिकता आता राहिलेली नाही. आणि 95,000 मतदान पश्चिम विधानसभेतून पडले. एखाद्या आमदाराला निवडणूक लढायची असली तर एखादा आमदार म्हणला असतं स्वतःहून की भारतीय जनता पार्टीचं, कारण की भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ते लागणारच त्यांना. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं किंवा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यामुळं 95,000 मतं मिळाले, एवढं सुद्धा बोलण्याचं त्यांनी सौजन्य दाखवलं नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं एवढं होऊन सुद्धा म्हणते की आम्ही मोठा भाऊ आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली, 7 खासदार त्यांचे निवडून आले. भारतीय जनता पार्टीचं काही यश नाही याच्यामध्ये, काही रोल नाही का? मग भारतीय जनता पार्टीच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना बाजूला करून याला मुख्यमंत्री केलं, म्हणजे बाजूला त्यांना व्हावं लागलं, इतका मोठा त्याग त्यांनी केला. एवढा त्याग करून जरी समजा त्यांना असं वाटत असेल की आमच्यामुळंच तुम्ही दुय्यम स्थान भारतीय जनता पार्टीला देण्यात येऊ राहिलं आणि कार्यकर्ता सहन करीत नाही. कार्यकर्त्याला कुठंतरी थांबावं आणि नाही तर मग काम दुसऱ्याकडे करावं असं वाटतं. मतदारसंघातला जर विषय केला तर मतदारसंघातल्या नागरिकांची अशी इच्छा आहे की तुम्ही शिवसेना जी आहे, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जावं आणि तिथून तुम्ही लढावं किंवा तिथून आमचा आवाज बनून तुम्ही समोर यावं, अशी त्यांची इच्छा आहे.
तुमच्यासोबत किती पदाधिकारी आणि किती माजी नगरसेवक
असं आहे की माझ्यासोबत 5-6 नगरसेवक मी धरून, त्याच्यानंतर 2 एक जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, पदाधिकारी आहे, अनेक कार्यकर्ते यायला इच्छुक आहे. पण आताच नाही, टप्प्याटप्प्याने येतील सर्व. आणि आता निर्णय घेतला आहे.
आहेत? आता तुम्ही पक्षप्रवेश जाहीर केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच भाजपचे नेत्यांचे फोन येतात, तर काय त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होतो? तुम्ही काय त्यांना तुमच्या भूमिकेवर ठाम राहणार आहे?
असं आहे की इतक्या दिवसाने मी काही आज एका दिवसात हे सगळं होत नाही, गेल्या अनेक दिवसापासून हे चालू होतं आणि लोकसभेपासून चालू होतं असं पाहायला गेलं तर की असं मान्य नाही किंवा करायचं नाही, पण नेहमीप्रमाणे ग्राह्य धरायचं, पुढे जाणार नाही, काही करणार नाही. आणि आता जेव्हा चौकून हे येतं त्यावेळेस ते फोन करते. आता आज आता उशीर झाला त्याला, कारण की आता निर्णय घेतला आहे आणि माझा एकट्याचा निर्णय नाही, सगळ्या सामूहिक निर्णय, त्याच्यामुळे सामूहिक निर्णयामध्ये मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही ऑफिसचा.
तुम्ही आत्ता बोलून दाखवताय की शिंदे गटाच्या आम्ही किती दिवस ओझे उचलायचे, लोकसभा त्यांना, विधानसभा त्यांना, त्यांचेच ठेकेदार, त्यांची लूटमार सुरू आहे आणि भाजपला दुय्यम स्थान दिलं जातं त्यांच्याकडनं. तुमचा नेमका रोष शिंदे गटावर आहे की भाजपातल्या नेत्यावर आहे?
नाही, नंबर 1 तर शिंदे गटावर आहे की त्यांचं सगळं करून बी ते आमच्यावरती दादागिरी करायला प्रयत्न करतात.
तुम्ही हे वरिष्ठांना सांगितलं का?
मी आता वरिष्ठापर्यंत ही गोष्ट जातेच नाही. वरिष्ठ जर वरिष्ठमध्ये कोणते शहरातले जे वरिष्ठ आहे, जे स्वतःला वरिष्ठ म्हणतायत किंवा आहे समजा आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील किंवा पदाधिकारी असतील, त्यांनी कार्यकर्त्याची भावना ऐकली पाहिजे.
कोण?
त्यांना सुद्धा कळतंय, असं नाही त्यांना कळत नाही, त्यांना सुद्धा कळतंय की बाबा आपल्या कार्यकर्त्याला कुठलं काम नाही किंवा कोणतं हे नाही, तो काय करतो, कसं राहतो.
बरोबर.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कोणत्याच पक्षात तुम्हाला भेटणार नाही असे. स्वतःच खर्च करून मिटिंगला येतील, स्वतःच खर्च करून पेट्रोल टाकून तुमच्या आंदोलनाला येतील, स्वतःच खर्च करून कार्यक्रमाला येतील. कोणती अपेक्षा नाही त्यांना, फक्त त्यांना असं वाटतं की आपण ज्या ह्याच्यात आहे. पण आता त्यांचं बी सहनशीलता संपत आली, कारण काय ते स्थानिक लेवलला त्यांचे कार्यकर्ते पैसे कमवून, ठेकेदारी करून पैसे कमवून गब्बर होते. उद्या महापालिकेत निवडणूक आली, युती राहणार नाही, ते आमच्या विरोधात लढणार. त्या कार्यकर्त्याची बिचारीची ताकद नाही तेवढी, तो त्यांचं सगळं टिकू शकत नाही. मग त्याला पण कुठंतरी निराशा येते, बाबा आपण कशासाठी करतो मग हे सगळं. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्याला काही ना काही कोणी पदासाठी म्हणा किंवा कोणी नगरसेवकसाठी म्हणा, अपेक्षा घेऊनच काम करतं सगळे.
नाही, मग शहरामध्ये शिंदे गट आणि तुम्ही भाजपा, शहरातले 3 विधानसभा मतदारसंघ होते आहेत आणि तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि शिंदे गट यांचंच वर्चस्व आहे. मग तुम्हाला सावे मदत करत होते का आणि शिरसाटांनी जयस्वाल मदत करत नव्हते का?
की लक्षात आलं तुम्हाला, शहरामध्ये शिंदे गट आणि भाजप यांची सत्ता आहे तिन्ही मतदारसंघामध्ये.
सिरसा
पूर्वमध्ये तुमचे भाजपचे, पश्चिममध्ये तुमचे शिंदेचे आणि मध्यमध्ये शिंदेचे. तर मग नेमका रोष म्हणजे कोणावर, कोणाकडनं कामाची अपेक्षा करताय?
असं आहे की नुसते आमदारच नाही, मंत्री म्हणजे माननीय आपले आदरणीय अतुलजी साहेब मंत्री, डॉक्टर कराड साहेब मंत्री होते, केंद्रीय मंत्री होते.
हो. हम्म. हम्म.
पहिल्यांदा शहराला इतके मंत्री मिळाले, तर भारतीय जनता पार्टीचे पहिल्यांदा दोन्ही बी मंत्री शहरामध्ये होते.
हम्म. हम्म.
पण जसं पाहिजे तसं रिस्पॉन्स आता पश्चिम विधानसभेमध्ये किंवा मध्य विधानसभेमध्ये सावे साहेब काही लक्ष देत नाही, ते फक्त पूर्व मतदारसंघामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
डॉक्टर साहेबांना खासदारकी लढायची होती म्हणून त्यांनी आतापर्यंत इंटरटेन केलं. ज्या दिवशी त्यांचं तिकीट नाही झालं, दुसऱ्याला मिळालं, त्या दिवसापासून ते कार्यकर्ते संपर्क तोडला त्यांनी, कराड साहेबांनी सुद्धा.
हम्म. कोणी? कराड साहेब.
आतापर्यंत त्यांचा मला फोन आला नाही.
हो.
मला रात्री त्यांनी फक्त एक मिस कॉल दिला, ऑफिसला फोन केला, घेतला नाही.
हम्म. बरं, आता तुम्ही तुमच्याशी देवेंद्र फडणवीस संपर्क साधण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही त्यांच्यापासून त्यांना बोलत नाही आहात अशी चर्चा आहे.
नाही, अजून तर मला तसं काही नाही. मी सगळ्याशी बोलतोय, मला काही भीती नाही ना कोणाची. म्हणजे मला काही असं नाही की मला भीती नाही, म्हणजे मी चोरून जाणार आहे किंवा मी असं हे करतो असं काही नाही. मी त्याला भेटायला जायला तयार आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबाला भेटायला सुद्धा तयार होतो, भेटायला तयार होतो म्हणजे आता मी भेटायला मी त्यांना काही अडचण नाही आहे. मी त्यांना मेसेजसुद्धा केलेली आहे की मला एक 5 मिनटं द्या, 2 मिनटं द्या, 1 मिनिट द्या. तर त्यांनी मला जर त्यावेळेस वेळ दिला असता तर मी त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगून मी जाणार होतो. असं नाही की त्यांना न सांगता जायचं.
तुम्ही 3 दिवसापूर्वी उद्धव साहेबांना भेटला, विरोधी पक्ष नेत्यांच्या उपस्थित, खरं?
भेटलो मी त्यांना.
त्यांनी आपल्याला कमिटमेंट दिली पश्चिम विधानसभा तिकिटाची.
नाही नाही, असं आहे की कमिटमेंट इमिटमेंटसाठी मी तिकडे चाललो नाही, आमदारकीसाठी तिकडे चाललो नाही आणि काही असं हे म्हणून चाललो नाही.
बरं,
पण आता काम करायची इच्छा नाही राहिली आता याच्यामध्ये.
मग आता
आमचं भांडण कोणाशी आज? आमचं भांडण उद्धव ठाकरे साहेबाच्या, आपलं ठाकरे साहेबांच्या शिवसेनेशी आणि शिंदे गटाशी.
शिंदे गटाचे.
बरं, ते बी त्यांचं बी उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे ते पण काही एवढं नाही, पण शिंदे गटाशी आम्ही भांडण नाही आमचं.
बरं,
आम्हाला ज्याचं काम नाही का तोंड नाही पाहिजे त्याचं काम करायची वेळ होते, पण कशासाठी काम करायचं तिथं? तुमचा
तुम्ही 7 तारखेला शिवसेनेत प्रवेश करताय शिवसंकल्प मेळाव्यात सूर्या डान्सला.
आता 7 होईल, 8 होईल, 10 होईल माहीत नाही, पण प्रवेश करणार आहे.
मग उद्धव सेनेने जर तिकीट नाकारलं पश्चिम, तुम्ही परत भाजपमध्ये येणार?
नाही नाही, असं नाही होणार. मी म्हणजे तिकीट नाकारलं किंवा मग तिकीट दिलं, मी समजा काही झालं मग मी येणार असं नाही. आता मी चाललो त्या कारणाने मी चाललो म्हणजे मला कार्यकर्ते, मित्र किंवा मी त्या पदाधिकारी तेच मला म्हणते की आपल्याला राहायचं नाही आता इथं.
माझा शेवटचा प्रश्न, राजू शिंदे म्हणजे पक्ष नाही तर राजू शिंदे सोबत सर्व पक्षीय नेते छोटे मोठे सगळेच मित्रमंडळ म्हणजे राजू शिंदे अशी चर्चा आहे. आणि पश्चिमचे 2029च्या आता 24चे आमदार राजू शिंदे चर्चा आहे.
असं आहे की मी अनेक वर्षांपासून काम करतोय. माझे सगळ्या पक्षामध्ये चांगले मित्र आहे, सगळ्या समाजाचे मित्र आहे आणि ज्यांच्याशी भांडण्याचं मी त्यांच्याशी खुलेआम भांडलेलो आहे.
हम्म.
भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यात जास्त भांडणारा, अंगावर जाणारा जर कोणता कार्यकर्ता असेल तर ते राजू शिंदे. आणि ज्या ज्या वेळेस वाटलं पार्टीला किंवा राजू शिंदेचा इथे हे केलं पाहिजे तर मला ते सांगते, मी तसं करत गेलो.
हम्म. हम्म.
मी काही माझ्या मनानं काही करीत गेलो नाही, पण मला त्या काही गोष्टीचा त्रास पण झाला. मी कधी तोंडाला सांगितलं नाही, मला पार्टीने सांगितलं होतं म्हणून मी हे केलं, पार्टीने सांगितलं मी ते केलं. मी माझ्या मनानं केलं, मी माझ्यावर घेतोय म्हणून मी कोणाला असं दोष देत पार्टी सोडतो म्हणून मी काहीतरी अलिगेशन केलं. पार्टीबद्दल माझा काही रोष नाही, पार्टीचं काही मला हेच नाही, परंतु पहिल्यासारखे पार्टीमध्ये सांभाळणारे लोक राहिले नाही.
राहिले नाही.
जसे नाना होते, दानवेसाहेब होते, बागडेसाहेब होते किंवा आणखी समजा होते, आता तसे लोक नाही की जे जीव लावणारे, कार्यकर्त्याला घेऊन बसणारे, त्याचं ऐकून घेणारे.
हम्म.
इकडं आता त्यांचंच ऐकावं लागतं.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला त्या सोय नाही तुमचं सांगण्याची काही.
हो.
त्याच्यामुळं ते पण एक रोष आहे किंवा सहनशीलता आहे बाबा आता. आणि असं जर चालू असलं, आता आम्ही मतदारात जातो, काम करतो, लोक मध्ये कोणासाठी काम करतो तुम्ही?
हम्म. बरोबर.
तुम्ही भाजपसाठी थोडी काम करताय. बरं, काम करून बी त्या लोकांना बी आमची काही किंमत नाही ना.
हो.
त्याने कुठं आम्हाला म्हणले की ते चांगलं झालं तुम्ही आमचं काम केलं, तर त्याच्यामुळं काम करून उपयोग नाही.
हम्म.
आणि जर काम करून त्यांना ताकद मिळणार असते आणि तेच उद्या जर आपल्याला दाबी देणार असले, दुय्यम दर्जाची वागणूक देणार असले, तर मग तिथे राहून उपयोग काय?
खासदाराकडून पण दुय्यम दर्जाची वागणूक मिळते. तुम्ही जे आता नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांच्याकडून
नाही, नवीन निर्वाचित खासदार तसं काही नाही, अजून त्यांना आम्ही भेटलो पण नाही.
काही संबंध नाही.
त्यांचं काम आम्ही नक्की केलं आहे, कारण की आम्ही भाजपचे, आज मी भाजपचे, अजून आजपर्यंत मी भाजपचा आहे.
हो.
मी आता राजीनामा देणार आहे थोड्या वेळामध्ये, त्याच्यामुळे ते विषय नाही. परंतु त्या खासदारचे काही याच्यामध्ये नाही, त्यांना पार्टीने तिकीट दिलं आणि त्यांचं काम केलं, त्यांच्याबद्दल आमचा राग नाही, रोष नाही आणि त्यांच्याबद्दल काही नाही. पण जे स्थानिक समजा तिथले आमदार आहे किंवा समजा स्थानिक भाजपचे जे आमचे काही पदाधिकारी आहे किंवा जे आमदार मंत्री असतील, काही खासदार असतील, त्यांच्यावर आमची नक्कीच नाराजी आहे, राग नाही, नाराजी आहे.
हम्म.
किंवा त्यांनी माझ्यासारखा कार्यकर्ता जर समजा जातोय आणि ते आतापर्यंत संपर्क करीत नाही, तर मग छोटे मोठे कार्यकर्त्याचे घरी जात नाही, त्याच्यामुळं ते विषय नाही काही.
बरोबर.
मग ठाकरे गटाकडून तुम्हाला काही म्हणजे
सांगितलं नाही म्हणून
सांगितलं.
सांग.
आश्वासन मिळालं
हं,
काहीच आश्वासन नाही.
असं आहे की माझं काम पाहतील, माझा संपर्क पाहतील, लोकाला त्यांच्यातला राहणारा, त्यांचा जीवाभावाचा काम करणारा त्यांना आमदार पाहिजे, तो मुंबईला राहणारा आमदार नाही पाहिजे.
हं.
हम्म.
आणि मी आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेल की आता जे आमदार आहेत तर त्यांना लवकर त्यांनी मंत्रिपद द्यावं, कारण की त्यांची इच्छा पुरी होईल. पुढच्या वेळेस मतदार इच्छा त्यांची पुरी होईल की नाही त्यांच्याकडून माहीत नाही.
आमदार होण्याची इच्छा होती.
हां, आमदार होण्याची इच्छा पुरी होईल की नाही माहीत नाही, पण आता जे आमदार आहे तर ते 3-4 महिने त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यांची इच्छा पूर्ण होईल.
पुढच्या पुढच्या विधानसभेमध्ये तुम्ही ठाकरेकडूनच लढणार का सर?
ते मी नाही सांगू शकत ना, ते पक्ष ठरवेल. पण एवढं नक्की आहे, पुढच्या वेळेस पश्चिम विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा आमदार तिथं होईल, हे एक काळ्या दगडावरची रेघ आहे.
तुमच्यावर काय सध्या आता प्रदेश समन्वयक?
कारण की लोकांनी ठरवून घेतलेलं आहे, लोकांना अहंकार गर्व चालत नाही. लोकांना त्यांची टीव्हीत बोलणार माणूस नाही पाहिजे, त्यांना त्यांच्याशी बोलणार माणूस पाहिजे.
बरोबर.
फडणवीस साहेबांचा फोन आला आणि किंवा तुम्हाला भेटायला आले, तुम्ही माघार घेणार का?
इतके मोठे माणसं, इतकं मोठं काम आहे, माझ्यासारखे चिल्लर कार्यकर्त्याला, छोट्या कार्यकर्त्याला ते कशाला फोन करतील आणि कशाला भेटायला येतील? इथले स्थानिक लोक मला भेटायला नाही आले, ते कशाला येतील?
तर मग स्थानिक पदाधिकाऱ्यासोबत तुमची नाराजी चालू आहे असं?
नाही, नाराजी कायची, रोज संग काम करतो आम्ही. त्यांना माहिती आहे राजू शिंदे आता जाणार आहे, कोणती कोण माहिती घेत आहेत. छोटं शहर आहे आपलं, त्या शहरामध्ये लय मोठे हे नाही, लवकर कळतं काय चाललं तर. जसं तुम्हाला कळलं तुम्ही लगेच आले, तसं त्यांना कळलं नसेल का, पण त्यांना असं वाटतं
हे काय मग ते त्यांना ते म्हणजे तुम्हाला काढूनच द्यायचं का मग पक्षातून, असं काय का?
ते त्यांना विचारावं लागेल ना.
परिस्थिती तशी केली का?
त्यांना अग्रेसिव्ह, अंगावर जाणारा, भांडणारा आता नाही पाहिजे.
माणूस.
जेव्हा पाहिजे होता तो पण त्यांनी ठीक आहे.
चांगली आहे.
आता त्यांना वाटतं की त्यांना त्यांचे लोक ॲडजस्ट करायचे आहेत, त्यांचे मग घरचे लोकांना पदाधिकारी करायचे किंवा त्यांना त्यांचे लोक ॲडजस्ट करायचे, त्यांना लोकांशी काही घेणं नाही.
चांगली 5-6 नऊ आहे. हो. 10 एक जण दोन.
राजूभाऊ, तुम्ही भाजप सोडणं म्हणजे शिंदे गट, उद्धव ठाकरेंचा एक आमदार निवडून येणं नाही, तर भाजपाचे दोन आमदार पाडणे.
हो. माझे टाकला आहे.
अतुल साहेब पण पडतील तुमच्यामुळं.
नाही, मी असं म्हणणार नाही अतुल साहेब पडतील माझ्यामुळं. ते मंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, दोन दोन वेळेस ते आमदार झालेले. आता मी नाही म्हणू शकत की मी एवढी ताकद माझी, मी त्यांना पाडू शकतो, पण माहीत नाही काय होईल तर. पण पश्चिम विधानसभा निवडणुकीमध्ये पश्चिमचा आमदार पडणार याच्यावरचं काही शंका नाही.
बरोबर.